सोलापुरात नूतन वर्षाचं स्वागत आस्था रोटी बँकेतर्फे आगळा वेगळा उपक्रम राबवून करण्यात आलं. कन्ना चौकात दूध केळीचं वाटप करण्यात आलं.
नूतन वर्षाचं स्वागत आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे आगळा वेगळा उपक्रम राबवून करण्यात आलं. सोलापुरातील कन्ना चौकात दूध केळी वाटप करण्यात आलं. या उपक्रमासाठी आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, संगीता छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, विद्या माने, स्नेहा वनकुद्रे, सुरेखा पाटील, प्रतीक्षा लोखंडे, मंगल पांढरे, पुष्कर काळे तसंच पतंजली समितीच्या योग शिक्षिका सुमित्रा स्वामी आदींनी परिश्रम घेतले.
आपल्या या कन्ना चौकात आस्था रोटी बँक यांच्या वतीने दूध व केळी वाटप केलेले आहेत. आमच्यासारख्या या तरुण पिढ्यांना हे चांगले उपक्रम राबवलेले आहेत. माझे मित्र दररोज पैसे घेऊन वाईन शॉपला जाणे घेतात. दररोज एक लिटर केळी, एक लिटर दूध आणि दोन केळी खाल्लं की आपल्या शरीराला चांगलं. दूध पिल्यावर कॅन्सर होत नाही आणि केळी आपल्या बारा महिने चांगला आपल्या शरीराला.
पुष्कर पुगाडे, आस्था रोटी बँकेतर्फे आज एकतीस डिसेंबर म्हणजे वर्षाचा लास्ट दिवस, त्या दिवशी लोक कसं दारूच्या आहारी जातात, व्यसनाच्या आहारी जातात. त्याविरुद्ध आपण एक संकल्प केलेला आहे आस्था रोटी बँकेनिमित्त, द दारूचा नव्हे तर द दुधाचा, असा आपण उप उपक्रम केलेला आहे. आपण इथे दूध व केळी वाटप करीत आहे, असा आपण संकल्प केलेला आहे.
जास्ती करून अ, दारूच्या दुकानमध्ये जाते आणि तिथून अ, जास्तीत जास्त आज आज काही की वर्षभरातून एकदाच पिते, असं एकाच ठिकाणी गोंधळ गर्दी करते. सो आज आम्ही आस्था फाउंडेशनचे पुरा टीम व्यसनमुक्त व्हावं म्हणून आज आम्ही केळी आणि दूध वाटप करत आहोत अ, या चौकामध्ये आणि अनेक लोक येऊन विचारत आहेत, त्यांना आम्ही सल्ला देत आहोत की पुढच्या वर्षीपासून तुम्ही म्हणजे एक जानेवारीपासून पूर्णपणे बंद करा आणि चांगलं आहार घ्या आणि चांगलं हेल्थ ठेवा.